नमस्कार, सुनीता सकपाल्स वर्ल्डमध्ये मी सुनीता तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. आजचा हा आपला व्हिडिओ रेसिपीचा नसून एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे आणि तुमच्या सो सगळ्यांसोबत म्हणजेच माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत एक मला माझ्याबद्दल घडलेली एक छान गोष्ट तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायची होती. आणि ती म्हणजे बारा तारखेला म्हणजे बारा सप्टेंबरला मी I R D आयची एक्झाम दिली होती आणि मी ती पाससुद्धा झालेली आहे. त्याचा मला लायसन नंबरसुद्धा नेक्स्ट डे लगेचच मिळालेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा I R D आयचा full form Insurance Regulatory and Development Authority of India. तर याची मी एक्झाम दिली होती आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी ही एक्झाम पास झालेली आहे. आणि ही एक्झाम कोइन्सिडन्सली हे सगळं घडून आलं. मला ॲक्च्युली इन्शुरन्समधलं जास्त काय माहिती नव्हती, पण अमोल साळुंके सर आहेत यांच्यामुळे ती माहिती मला मिळाली आणि त्यांनी बरंच गाईडही मला या बाबतीत केलेलं आहे. तर मला ज्या गोष्टी माहीत आहेत त्या तुमच्यापर्यंत मला पोचवायच्या होत्या आणि हेल्थ इन्शुरन्स काढून देण्याचा जो लायसन नंबर असतो तोही मला भेटलेला आहे. तर thank you Amol sir पहिल्यांदा, कारण त्यांच्यामुळे बरीच मला माहिती मिळालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर मला एक तुमच्या सो सगळ्यांसोबत ह्या गोष्टी शेअर करायच्या आहेत की बऱ्याच लोकांना वाटतं की आपण मेडिक्लेम पॉलिसीज घेतो म्हणजे वेस्ट ऑफ मनी. तर खरोखर मी आज त्याच्यामध्ये त्या डिपार्टमेंटमध्ये आहे म्हणून मी तुम्हाला सांगते असं नाही, पण खरोखर तुमचं हेल्थ इन्शुरन्स असणं खूप गरजेचं आहे. मी माझ्या बाबतीतलं एक उदाहरण तुम्हाला देते. माझ्या मम्मीचं फॉर्टी फाय एज झाल्याच्या नंतर मी इन्शुरन्स काढला. बऱ्याच कंपन्यांची पॉलिसी अशी अशी आहे की तिथे मेडिकल चेकअप तुम्हाला करावं लागतं. तर स्टारमध्ये त्यावेळेला चालत होतं, म्हणजे ते बोलले की चालेल म्हणून, फोर्टी फाय एज रनिंग आहे तर चालेल, आपल्याला मेडिकल करायची काही गरज नाही आहे म्हणून. तर मी मम्मीची पॉलिसी तेव्हाच काढून घेतली, तिला काहीच इश्यू नव्हते हेल्थबद्दलचे, त्यामुळे मी काढून घेतली. पण घरातल्यांचं म्हणणं कसं की का पैसे वेस्ट करतेस, कशाला प्रीमियम भरायचा एवढा, आपण कशाला आपण आजारी पडतोय. म्हणजे आपले म्हणतात ना मिडल क्लास लोकं आपण, हीच आपल्या डोक्यामध्ये असतं की कशासाठी वेस्ट ऑफ मनी येते, पण खरोखर ते वेस्ट ऑफ मनी नसतात, तर ती आपल्या आयुष्याची इन्व्हेस्टमेंट असते, हे मात्र खरं आहे. तर मम्मीचं तेव्हा फोर्टी फाय एज रनिंग होतं. स्टार हेल्थ इन्शुरन्सचीच तिची मी पॉलिसी फर्स्ट टाईम काढली होती आणि तीन चार वर्ष काहीच नाही, म्हणजे आजारी आपण नॉर्मल पडतो पण एवढं हाय आजारी नाही पडत. पण म्हणतात ना, आपलं शेवटी मानवी शरीर आहे, कधी ना कधी ते आजारी पडतं. तर मम्मी इन्शुरन्स काढल्यानंतर मला वाटतं तीन ते चार वर्षानंतर ती आजारी पडली आणि त्यावेळेला खरोखर स्टार हेल्थचं मी आभार मानेन की त्यांच्यामुळे तिचं जो जो काही खर्च झाला, जवळपास तीन ते साडेतीन लाख रुपये तेव्हा खर्च झाला होता, तर तो स्टार हेल्थ इन्शुरन्स कंपनीमुळे मला पूर्ण क्लेम सेटल करून मिळाला. हे अगदी खरं आहे. मी आज त्या स्टार हेल्थमध्ये काम करते म्हणून मी तुम्हाला सांगते असं नाही आहे, पण ही गोष्ट खरी आहे. आपण काय करतो की बऱ्याच वेळेला लोकांनी ह्यांनी त्यांनी सांगितलेलं ॲडव्हर्टाईज आपण पाहतो की ही लोकं कंपनीसाठी ॲडव्हर्टाईज करतात वगैरे, पण मी जे मला मनापासून वाटतं ते तुमच्यासोबत शेअर करते. तर खरोखर जर तुमच्या कोणाची मेडिक्लेम पॉलिसी जर नसेल तर खरोखर तुम्ही एक पॉलिसी काढून ठेवा. स्टारची जर तुम्हाला काढायची असेल तर मा माझ्या या हा जो व्हिडिओ मी पोस्ट करते तर त्याच्यावर तुम्ही कमेंट केली तरी चालेल आणि माझा मोबाईल नंबर जो आहे तो मी स्क्रीनवरती खाली तर दिलेला आहेच, तर त्याच्यावरती तुम्ही कॉलही करू शकता जर तुम्हाला काही माहिती हवी असेल मेडिक्लेमबद्दलची डिटेलमध्ये माहिती. कारण कसं असतं की आपण फक्त वरवर ऐकलं की हां कॅशलेस हे मिळतं ते मिळतं तर आपल्या लक्षात नाही येत, पण येस, मेडिक्लेम पॉलिसी तुम्ही घेतली तर त्याच्यामधले तुम्हाला फायदे पण माहिती असणं गरजेचं असतं. आता मी माझंच उदाहरण देते. मी जवळपास सात ते आठ वर्षापासून माझी स्वतःची मेडिक्लेम पॉलिसी आहे, पण त्याच्यातून काय फायदे आपल्याला आहेत, आपल्याला वर्षाला मेडिकल चेकअपही मिळू शकतो, ह्या गोष्टी मला खरोखर माहिती नव्हत्या. पण जेव्हा मी स्वतः ह्याच्यामध्ये आली आहे तर त्यावेळेला मला ह्या गोष्टी सगळ्या कळालेल्या आहेत की आपल्याला काय अजून फायदे आहेत. आपण आजारी जरी नसलो तरी अबाव थर्टी फाय एज आपलं गेलं की आपल्याला दरवर्षी हेल्थ चेकअप करून घेणं अत्यंत गरजेचं असतं. आणि जर तुमची मेडिक्लेम पॉलिसी जर असेल तर बऱ्याच मेडिक्लेम पॉलिसीमध्येच या गोष्टी कवर असतात. म्हणजे तुम्ही वार्षिक चेकअप तुमच्या हेल्थचं फ्री ऑफ कॉस्ट करू शकता, तुम्हाला कुठे जाण्याचीही गरज नसते. आपली जी लॅब आहे त्या लॅबमधून ती चेक करणारी व्यक्ती जी आहे ती घरी येऊन तुमचं ब्लड सॅम्पल असू द्या, जे काही असेल ते घरी येऊन चेकअप करून तुम्हाला रिपोर्टसुद्धा पाठवण्याचं काम करतात. म्हणजे एवढी छान सुविधा आहेत, पण आपल्याला बऱ्याच गोष्टी ह्या माहीत नसतात. त्यानंतर बऱ्याच गोष्टी माझ्या कानावर आल्या, मी सर्वे केल्या ह्या गोष्टीबद्दल. कारण कसं आहे की एखादी गोष्ट आपण जेव्हा करतो ना तर ती संपूर्णपणे करावी, नाहीतर करूच नाही, या मताची मी आहे. तर मी बऱ्याच लोकांबद्दल बोलली तर बरीच लोकांनी मला हेही सांगितलं की अगं आम्ही मेडिक्लेम काढला होता पण आम्हाला पैसेच भेटले नाहीत ह्याचे, आम्हाला त्याचे पैसेच भेटले नाहीत. असं नसतं. तुम्ही ज्या वेळेला मेडिक्लेम काढता त्यावेळेला तुम्हाला एक प्रॉपर गायडन्स मिळणं गरजेचं असतं. नुसतं पॉलिसी काढली म्हणजे विषय संपला नाही.
तर ज्या वेळेला आपल्यावरती एखादा प्रसंग येतो की आपल्याला आता ती मेडिक्लेम पॉलिसी जी आहे तिचा यूज कसा करायचा आहे, तर ते तुमच्या एजंटने तुम्हाला व्यवस्थित सांगणं, गाईड करणं गरजेचं असतं. तर त्यावेळेला ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या खूप मॅटर करतात. का तर म्हणजे बऱ्याच गोष्टी आता मी स्वतः अनुभवातून बरंच शिकलेली आहे. माझ्या मुलाचा एक क्लेम होता सिक्स्टी थाउजंडचा, म्हणजे तो मला वाटते सात आठ महिन्याचाच होता फक्त, तेव्हाचा तो विषय होता. तर त्यावेळेला लिटरली माझा तो क्लेम पास नव्हता झाला. तो मॅक्स न्यूयॉर्क लाईफ म्हणून दुसरी कंपनी आहे मेडिक्लेमची, तिथला होता. पण मला एक एजंट आहेत, तर त्या सरांनी खूप गाईड केलं की बाबा तू असं कर तसं कर, यांना लेटर पाठव किंवा यांना मेल कर. तर खरोखर मी दोन महिने धावपळ करत होती, खूप मला त्रास झाला या गोष्टीमुळे. पण त्यांच्या योग्य गायडन्समुळे माझे जे पैसे मी माझ्या मुलासाठी खर्च केले होते ते संपूर्ण रिइम्बर्समध्ये मला मिळाले. आता आपल्या स्टारबद्दल बोलायचं झालं तर खूप ॲडव्हान्टेजेस आहेत यामध्ये. तुम्हाला प्रॉपर माहिती हवी असेल तर माझा मोबाईल नंबर मी देत आहे, तर त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता किंवा मला कमेंट करा, मी नक्कीच रिप्लाय तुम्हाला करेन. बरेच फायदे आहेत. त्यानंतर मेडिक्लेममध्ये दोन प्रकार असतात, कॅशलेस असतं आणि रिइम्बर्स असतं. कॅशलेसमध्ये कंपनी डायरेक्टली तुम्हाला पैसे जे आहेत ते डायरेक्टली हॉस्पिटलला पे करते. रिइम्बर्समध्ये तुम्हाला अगोदर पैसे पे करावे लागतात आणि त्यानंतर तुम्हाला सगळे प्रॉपर डॉक्युमेंट तुम्हाला स्टार हेल्थच्या ऑफिसमध्ये सबमिट केले की त्यानंतर तुमच्या अकाउंटला ते पैसे प्रॉपर येतात. तर या दोन पद्धती आहेत. आणि आपल्या स्टार हेल्थ इन्शुरन्स कंपनी बऱ्याच हॉस्पिटलबरोबर टायअप आहे, बऱ्याच म्हणजे जवळपास चौदा हजारापेक्षा जास्त हॉस्पिटलबरोबर टायअप आहे. तर त्यामुळे फायदा हा होतो की कधी अचानक आपल्याकडे पैसे नसतील, रिइम्बर्स आपण नंतर करून क्लेम घेऊ असं विचार जर केला तर तर त्यावेळेला आपल्याकडे पैसे नसले तरीही चालतील. आपली स्टार हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीची जी कंपनी आहे ती आपल्याला संपूर्णपणे गाईडही ती लोकं करतात. कस्टमर केअरमधून सुद्धा तुम्हाला प्रॉपर रिप्लाय मिळू शकतो. आणि त्याच्यानंतर म्हणजे आपला हा जो इश्यू असतो तो कमी होतो. तुम्हाला मी सिम्पल आता एक सांगते. तुम्ही एक नॉर्मल पाच लाखाची जरी पॉलिसी काढायला गेलात कोणतीही, तर त्याचा समजा तुमचा हप्ता जर असेल सात हजाराचा किंवा आठ हजाराचा, मी दहा हजाराचा जास्तीत जास्त पकडते. दहा हजाराचा जरी तुम्ही हप्ता पकडला तर तुम्ही दहा हजार divided by three sixty five करा, तुमचं जे आन्सर येईल तेवढा तुमचा फक्त दिवसाचा खर्च असणार आहे. तेही मी तुम्हाला सिम्पल सांगते आता.
दहा हजाराची जर तुमची पॉलिसी जर असेल तर दहा हजार divided by three sixty five सत्तावीस रुपये. म्हणजे तुम्हाला वर्षातून एकदाच फक्त पैसे भरायचे आहेत. तीनशे पासष्ट दिवस मी डिवाइड केले, दहा हजार तुमचा जर प्रीमियम असेल तर तर फक्त सत्तावीस ते अठ्ठावीस रुपये तुम्हाला दिवसाचा खर्च आहे. विचार करा, आपण ज्यावेळेला बाहेर मार्केटमध्ये जातो काही आणण्यासाठी, दिवसाला पाचशे रुपये कधी आपले असेच जातील ना तेही आपल्याला समजत नाही. मग सत्तावीस रुपये आपल्या आरोग्यासाठी नथिंग आहेत, हा विचार तुम्ही लक्षात ठेवा. आणि यामध्ये तुमच्या फॅमिली पॅकेजमधल्या जर पॉलिसीज तुम्ही घेतल्यात तर खूप फायदा आहे. आणि सेकंडली, जर तुम्ही चाळीसीच्या आतले असाल तर यंगस्टर म्हणून एक पॉलिसी आहे, ती तर खूप बेस्ट पॉलिसी आहे. मी नक्कीच तुम्हाला याबद्दल प्रॉपर गायडन्स देऊ शकते. आणि माझा हेतू हाच आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीची घ्या पण तिथे प्रॉपर सगळं विचारपूस करून घ्या, प्रॉपर तुम्हाला गाईड केलं गेलं पाहिजे. तुमच्या पैशाला सुद्धा व्हॅल्यू आहे हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला प्रॉपर इन्शुरन्स मी गाईड करेन की प्रॉपर इन्शुरन्स कंपनी जर तुम्हाला असेल तर आपली स्टार हेल्थची प्रॉपर इन्शुरन्स आहे. तर आपल्या Star Health Allied Insurance Company यांच्या मी प्रमोशन करते असं नाही, पण येस बेस्ट आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच याचा फायदा घ्या. आणि खूप छान छान नवीन नवीन प्लान्स आता आलेले आहेत, त्याचाही तुम्ही फायदा घ्या. आणि अधिक गायडन्ससाठी तुम्हाला मी नंबर देते, या नंबरवरती माझ्याशी नक्कीच कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला गाईड करेन, तुम्हाला प्रॉपर सगळं डिटेल सांगेल. तुमचा प्रीमियमसुद्धा तुम्हाला व्यवस्थित भरता आला पाहिजे आणि तुमचा कुठेही लॉस नाही झाला पाहिजे, हेच फक्त माझं इंटेन्शन आहे. तर आजचा हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि अजून छान छान व्हिडिओज घेऊन मी नक्कीच तुम्हाला गाईड करण्यासाठी येईन. पुन्हा भेटूया नवीन छान छान व्हिडिओसह आणि ब्लॉगसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.